चे लेखक आहेत वैभव धनावडे आणि त्यांच्यातली आवडली एक कविता आहे त्या चौघी. त्या चौघीत समान असं काहीच नाही. त्या चौघीत समान असं काहीच नाही. कोणी बोलघेवडी, कोणी आतलं दुःख बाहेर येऊ देतच नाही. कोणी बोलघेवडी, कोणी आतलं दुःख बाहेर येऊ देतच नाही. त्या चौघीत समान असं काहीच नाही. कोणाची पाचही बोटे तुपात, कोणासाठी तूप वाट्यालाही नाही. कोणाची पाचही बोटे तुपात, कोणासाठी तूप वाट्यालाही नाही. त्या चौघीत समान असं काहीच नाही. कोणाचे घरचे करून करून थकले हात, कोणाचे घरचे करून करून थकले हात, कोणासाठी घरी नोकरांची सरबराई. त्या चौघीत समान असं काहीच नाही. कोणासाठी संसारात हतबलता, कोणी तरीही मैत्रीत जीव ओवाळून जाईल. कोणासाठी संसारात हतबलता, कोणी तरीही मैत्रीत जीव ओवाळून जाईल. त्या चौघीत समान असं काहीच नाही. कोणासाठी रात्र अपुरी पडे बोलताना, कोणासाठी रात्र अपुरी पडे बोलताना, कोणाला ऐकताना दिवसही सरत जाईल. त्या चौघीत समान असं काहीच नाही. त्या चौघीत समान असं काहीच नाही.